तातडीच्या चार आहेत आणि राहिलेले हे तीन महिन्याचा वेळ घेतलेला, म्हणजे कण बरोबर राहिलेल्या आणखी मागण्या याच्यासाठी आम्हाला दोन तीन महिन्याचा वेळ लागणार आहे. कारण त्याच्या एखाद्या ग्रामीण भागातल्या एखाद्यानी घेतले म्हणजे तेच उल्लेख करायचा का त्याचा आहे ते ओरिजिनल नावावर करायचा, त्यामुळे हैदराबाद गॅजेटियर करून ही दुरुस्ती करावी. तुम्ही काम केलं तर हे मराठा तुम्हाला तुमच्या गळ्यात हात टाकून हिंडणार, सहकार्य केलं पाहिजे, या संस्कार आमच्यावरती आहेत. म्हणून ते सध्याचं तरी गाव खेड्यातल्या गोरगरीब शेतकऱ्यांसाठी तळमळे, जात विषय नाही माझ्यापर्यंत नाही येऊ शकत. भावना फक्त मराठ्यांनी समजून घ्या आणि आपले काम करणारे जे राज्यवालीत किंवा छत्रपती भवनला आपण एक महिन्यासाठी बसणार आहे, तुम्हाला ज्या दिवशी वेळ त्याला सांगू शकतील की आमची ही अडचण आहे, भैया भाऊ दादा ही अडचण सोडवा, आम्हाला प्रयत्न करा, आमच्या दवाखान्यात कुणीतरी पोलीस स्टेशनला अडचण आहे, आमच्या तहसीलला अडचण आहे, पंचायत समिती मराठ्यांचा माल तो फक्त गरीबाच्या अडचणी समस्या.
मनोरंजन.